नमस्कार मी आपल प्रसिद्ध सांगली अश्विनी वलोटे आज आपण इथं सेवा पंधरवड्याची माहिती देण्यासाठी एकत्र आलेलो आहे तर उद्या दिनांक सतरा सप्टेंबरपासून आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सर यांचा जन्मदिन त्यानिमित्त सेवा पंधरवड्याची सुरुवात महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत केली जाते आणि हा सेवा पांदवडा दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे आणि ह्या सेवा पंधरवड्यामध्ये तीन टप्प्यामध्ये विविध उपक्रम हाती घेतलेले आहेत त्याच्यामध्ये मान्य आपले जिल्हाधिकारी अशोक काकडे सर आपले प्रांताधिकारी उत्तम दिघेसर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची मोहीम सर्व सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहे अप्पल तहसील कार्यक्षेत्रामध्ये याच्यामध्ये तीन टप्प्यामध्ये आपण सदरची मोहीम राबवत आहोत पहिल्या टप्प्यामध्ये पानन रस्त्यांमध्ये अतिक्रमित पानन रस्ते खुले करणे वहिवाटीत असणारे पण नकाशावरती नसणाऱ्या रस्त्यांचं सीमांकन करून घेणे त्याचबरोबर सदरच्या रस्त्या सर्व रस्त्यांच्या नोंदी सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये घेऊन भविष्यात येणारी वाद भविष्यामध्ये वादच होणार नाहीत या अनुषंगाने ना प्रयत्न करणे याच्यावरती भर दिला जाणार आहे सदरच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घर मोहिमे मोहिमेअंतर्गत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जेवढे काही लाभार्थी आहेत ज्या लाभार्थ्यांना शासकीय जमीन उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना पट्टे वाटप करून देणे त्याचबरोबर ज्यांचं शासकीय जमीन गायरान सोडून ज्याचं अतिक्रमण झालेलं आहे त्यांचं शासकीय नियमानुसार अतिक्रमण नियमानुकूल करण्यावरती भर दिला जाणार आहे तिसऱ्या टप्प्याच्या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये अपर तहसील कार्यक्षेत्रातील सर्व तलाठी कार्यालयामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही घेतो आहे त्याच्यामध्ये तलाठी उत्पन्नाचं उत्पन्नासाच्या दाखल्यासाठी जे अर्ज केले जातात ते अर्ज यापुढं ऑनलाईन लोकांना दाखल करता येणार आहे त्यासाठी स्कॅनर्स आम्ही प्रसिद्ध के करत आहोत गावने गाव गावचावडीवरती तसेच तरसी तहसील कार्यालयामध्ये गावने आहे स्कॅनर लावले जातील जे दाख अर्ज आहे अर्जदार आहेत त्यांना आपल्या अर्जाचे डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करण्याची सुविधा या स्कॅनरवरती दिली जाईल दुसऱ्या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये पोटखराब क्षेत्र लागवडीखाली आणण्यासाठी आम्ही भर दिला जातोय ग्रामीण भागातील जेवढं काही पोटखराब क्षेत्र आज अखेर लागवडीखाली आणलेलं आहे पण त्याची त्याच्यावरती सातबारा सगळी त्याची नोंद झाली नाही असं क्षेत्र मोजणी विभागाचे अभिप्राय घेऊन मानवी प्रांसरांच्या मार्गदर्शनाखाली सरळचं पोटखराब क्षेत्र लागवडीखाली आणलं जाईल याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती त्यांचं क्षेत्र वाढल्यामुळं मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे तिसऱ्या टप्प्यामध्ये याच्यामध्ये एफ ओ कार्यालय सांगली यांच्या संयुक्त सांग आणि अप्पल तहसील सांगली यांच्या संयुक्त सांग विद्यमाने आम्ही रेशन कार्डविषयकसुद्धा प्रश्न मार्गी लावण्यावरती भर देणार आहे त्याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये दाखल असलेले एकशे पंचावन्नचे अर्ज आणि काही ऑनलाईन दुरुस्तीसाठी आलेले अर्ज याच्यावरती सुद्धा आम्ही भर देणार आहोत जेणेकरून लोकांना जास्तीत जास्त कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून दिली जाईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत सप्टेंबर महात्मा गांधीज दोन जयंती पर्यंत सदनचा कार्यक्रम चालणार आहे आणि त्या अनुषंगानं दोन ऑक्टोबर रोजी हो आम्ही या सर्व कामकाजाचं वाटप सुद्धा लोकांपर्यंत करणार आहोत त्याचबरोबर लक्ष्मी मुक्ती महिला खातेदारांचं नाव त्यांच्या पतीच्या शेत शेत मिळकतीमध्ये सूचना सूचनासुद्धा प्राप्त आहेत त्या अनुषंगानं आज अखेर आम्ही जवळजवळ एक हजार महिलांचं नाव त्यांच्या पतीच्या सातबाऱ्यामध्ये घेऊन त्या महि त्यांना न्याय दिलेला आहे त्या अनुषंगानंसुद्धा काही आज आमच्याकडे आले तर सुद्धा का यामध्ये काम करून आम्ही महिलांची काही महिलांची नावं सातबाऱ्याच्या मालक सदरी घेण्याची कार्यवाही करणार आहोत